ट्री हाऊस इंग्लिश स्कूल प्रस्तावित सीबीएसईच्या वार्षिक संमेलनात विद्यार्थ्यांनी संपूर्ण रामायण कथासागर कलाविष्कार सादर करून उपस्थितांची मने जिंकली. या विद्यार्थ्यांनी नृत्याविष्कारातून वाल्मिकी रामायणाचे बालकांड, अयोध्याकांड, अरण्यकांड, किष्किंधाकांड, सुंदरकांड, युद्धकांड आणि उत्तराकांड असे सात भाग सादर करून उपस्थितांची संपूर्ण रामायणाचे दर्शन घडवले. रामजन्म, वाल्मिकी गुरुकुल शिक्षण, सीता स्वयंवर, सीताहरण, जटायुवध, शिवतांडव, आईगिरी नंदिनी, हनुमान चालिसा, रावण दहन, राम आएंगे, राम सिया राम या गीतांवर लयबद्ध नृत्य सादर केले. यावेळी आमदार रवी पाटील, जे एस डब्ल्यू स्टील कंपनीचे सिक्युरिटी व लीगल ॲडमिन कॅप्टन राजेश कुमार रॉय, प्रभारी तहसीलदार प्रसाद कालेकर, माजी नगराध्यक्षा प्रीतम पाटील, युवा नेते तथा ट्री हाऊस स्कूलचे सेक्रेटरी वैकुंठ पाटील यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. यावेळी ट्री हाऊस इंग्लिश स्कूलच्या विद्यार्थ्यांनी ईशस्तवन स्वागत गीत मराठीत सादर करून आपली संस्कृती जपण्याचा प्रयत्न केला. या कार्यक्रमाचे व्यवस्थापन मुख्याध्यापक, प्राचार्य, कर्मचारी आणि विद्यार्थी यांच्याकडून नियोजनबद्ध पद्धतीने करण्यात आले.